आणि यानंतर आपण जाणार आहोत माझे सहकारी ज्यांनी ajit bhure जे या कार्यक्रमाचे सूत्रसंचालक आहेत त्यांच्याशी संवाद साधलाय. पाहूयात ajit bhureंशी झालेला हा संवाद.
माझ्यासोबत एक अशी व्यक्ती आहे जे उद्धव ठाकरे, raj thackeray यांच्या अत्यंत जवळच्या आठवणी त्यांच्याकडे आहेत, सहवास त्यांचा लाभलेला आहे. ajit bhure जे आज इथं सूत्रसंचालन देखील करणार आहेत, मोठी जबाबदारी आहे. तुमचा एक व्हिडिओ व्हायरल झाला मैत्री म्हणून काय राज ठाकरे संदर्भातला, तर आज दोन भावांसंदर्भात बोलायचं आहे. दडपण आहे
डेफिनेटली दडपण आहे, कारण ज्या पद्धतीचे इथं माणसं गोळा झालेली आहेत, जमाव आहे, तो बघता अशा पद्धतीच्या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करणं हे कठीण काम आहे. त्यामुळे बघूया आता कसं होतंय ते, काय जमतंय ते.
पण मग तुमच्या आज बॉक्समध्ये आपण जेव्हा तुम्ही अनबॉक्स कराल लोकांसमोर, तर दोघांच्या आठवणी असतील, दोघांसंदर्भातला तुमचा अनुभव असेल, maharashtra हित, मराठी प्रेम, मराठी भाषा, सगळ्यांचं समीकरण असेल इकडे आज.
नाही, सगळ्यांचं समीकरण असण्याचा प्रयत्न असेल, परंतु मला असं वाटतं की मला ऐकण्यापेक्षा लोकांना त्या दोन भावांचं म्हणणं ऐकण्यामध्ये जास्त इंटरेस्ट असेल, त्यामुळे त्यांना जास्त बोलतं करणं आणि त्यांनी जास्त प्रमाणात बोलणं हे मला महत्त्वाचं वाटतं.
तुम्हालाही आनंद झाला असेल जेव्हा सगळ्या घडामोडी घडल्या तर, आणि तुम्ही या क्षणाची आतुरतेने वाट पाहत होतात का अनेक वर्षांपासून? कारण दोघांचं नातं एक सहवास आहे तुम्हाला.
नाही, प्रश्नच नाही. आम्ही त्यांचे मित्र आहोत, त्यामुळे ते दोन भाऊ एकत्र येणं हे आमच्या सगळ्यांसाठी महत्त्वाचं आहे, आनंदाचं आहे आणि फक्त आमच्यासाठी नाही, आजूबाजूच्या अनेक लोकांसाठी आनंदाचं आहे आणि त्या आनंदात आपण सहभागी होऊया.
ajit bhure इथे आहेत, ज्यांना सूत्रसंचालन करायला जास्त वेळ घेणार आहे त्यांचा मी, पण प्रामुख्यानं ajit bhure यांनी स्पष्ट केलंय की ह्या क्षणाची आतुरतेनं अख्खं maharashtra, सबंध maharashtra.